संदीप पाटील, खोपोली शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जवळजवळ सुरू झाली. आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागू शकते, दिवाळीच्या पूर्वी किंवा दिवाळी नंतर. शिवसेना या सगळ्या गोष्टी अग्रेसर दिसते. विद्यमान आमदार आणि आपली सगळी इथलं संघटन बघता शिवसेना प्रचंड ताकदीने खोपोली नगरपालिकेची निवडणूक यावेळी लढणार आणि यश मिळवून दाखवणार असा चंगच जवळजवळ बांधलेला दिसतोय. गेली काही महिने, जवळजवळ एक वर्ष अगोदर काही इच्छुक देखील सगळीकडे फिरत आहेत आणि पक्षाचं नेतृत्व आणि तुमची सगळी संघटना शहरामध्ये प्रचंड ताकदीने काम करताना दिसते. काय नेमकं काय ठरवलं तरी काय नेमकं या निवडणुकीच्या बाबतीत शिवसेनेने?
निश्चितच तुम्ही बघितलं असाल, या खोपोली शहराने भरघोस मतदान आमदार साहेबांना आणि शिवसेना पक्षाला दिलेलं आहे. म्हणजे निश्चितच नागरिकांचं, जनतेचं प्रेम हे आपल्या शिवसेनेवर आणि तसंच आमदार साहेबांवर आहे. आणि त्याच अनुषंगाने बघाल तर आमची तयारी ही त्या विधानसभेच्या रिझल्टच्या नंतर ही जोरदार आम्ही चालू केलेली आहे. या शहरांनी जवळपास आमदार साहेबांना 7,000हून अधिक मताधिक्य या शहरांनी दिलेले आहे. आणि ते मताधिक्य जे बघाल ते आमच्या कोणी म्हणजे सगळं नेत्यांनी नाही तर नेत्यांबरोबर खांद्याला खांदा लावून खालच्या कार्यकर्त्यांनी तेवढीच मेहनत घेऊन मतदान काढून आपल्याला इथं एवढं मताधिक्य या कार्यकर्त्यांमुळे मिळाले. आणि ही जी बाजू आहे ही आमची जमेची बाजू असल्यामुळं निश्चितच आम्हाला असं वाटतंय की येत्या नगरपालिकेमध्येही कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आम्ही ही निवडणूक सहजपणे निवडून येऊ.
अगदी निश्चित, अगदी बरोबर बोललात तुम्ही, कारण आमदारांना खोपोलीने तारलं हा तर जग जाहीर मेसेज आहे. भरभरून खोपोलीकरांनी आमदारांना साथ दिली, मतांचा एक मोठा गट्टा 7,000 तब्बल आघाडी दिली. असं सगळं असताना हा सगळा ट्रेंड आता राहू शकतो का?
हा निश्चितच राहू शकतो, कारण तुम्ही एक बघत असाल मागच्या काळामध्ये म्हणजे वर्षभरात 6 महिन्यामध्ये ज्या प्रकारे आमच्या पक्षाचा कामकाज चालू आहे, ज्या प्रकारे तुम्ही अगदी प्रभाग क्रमांक 1 नंबर पासून जर प्रभाग क्रमांक आता जी वॉर्ड रचना झालेली आहे प्रभाग क्रमांक 15 पर्यंत, म्हणजे टोटल 15 प्रभाग आहेत, या प्रत्येक प्रभागामध्ये आमचे असे चेहरे आहेत जे लोकांमध्ये मिसळणारे आहेत, लोकांमध्ये काम करणारे आहेत आणि हे आज नाही करतात, गेली 10 वर्षापासून ते सतत काम करत आहेत आणि तो त्यांचा टेम्पो तसाच टिकून ठेवलेला आहे. म्हणजे आमदारकी झाल्या त्याच्यानंतर काय मरगळ आले वगैरे अशातला पार्ट नाही, तर तो काम तसंच त्यांनी चालू ठेवला असल्यामुळं आपल्याला खूप चांगली संधी इथे दिसत आहे. तुम्ही प्रभाग नंबर 1 मध्ये जा, तिथे आमचे किशोर पाटील आहेत, संदीप पाटील आहेत, राजू पिंगळे आहेत, संतोष महाडिक आहेत. प्रभागमध्ये 2 मध्ये जा, तिथे तुम्हाला दिसतील अवसरमल साहेब आहेत, अमित फाळे आहेत, मंगेश काळोखे आहेत. प्रभाग 3 नंबर मध्ये जा, तिथं आकाश कांबळे आहेत, सानप आहेत, जे आपल्या बरोबर काम करत आहेत. आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये जा तुम्ही, तिथे आपले तात्या रिटे आहेत, पक्षाचे संघटक आहेत ते, तिथे नितीन जोशी आहेत, ऋषभ शेळके आहेत, ही पक्षाची मंडळी तिथं स्ट्रॉंग मंडळी आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये जा, तिथं आमच्या महिला संघटिका प्रिया जाधव आहे, तसेच दिनेश थोरवे आहेत, परत इथं रुपवते फॅमिली आपल्या बरोबर काम करत आहे. तसंच प्रभाग क्रमांक 6 मध्ये आहे राहुल गायकवाड असेल, सोनू शेलार असतील, पुरी फॅमिली असेल, हे आपल्याबरोबर काम करते. प्रभाग 7 नंबरमध्ये गेलात तर तिथे कुलदीप शेंडेसारखं नवीन नेतृत्व आमच्या बरोबर जोडलं गेलेलं आहे. दिलीप जाधवांसारखं काम करणारा माणूस आमच्याबरोबर जोडला गेलेला आहे. तिथे मंगेश मोरे आहेत, नाना मोरे आहेत, अरुण पाटील आहेत, विवेक पाटील आहेत, अनिल मेंढे आहेत. प्रभाग 8 नंबरमध्ये गेला तर रुपाली जाधव आहे, तिथे फैयाज दुदुके आहेत, रफिक हाळमध्ये रफिक जगावकर आहेत, परत संदेश पाटील आहेत. 9 नंबरमध्ये गेला तर शहानवाज पाटील आहेत. तिकडे मिळगावातलं पुन्हा आमचा मिळगावातले सर्व पाटील लोक आमचे आहेत, राजू डुमने आमच्या बरोबर आहेत. 10 नंबरमध्ये परत एकदा गेला तर परत तुम्हाला दिसेल हरीश काळे आहेत, प्रसाद वाडकर आहेत. पक्षाचे बघायला गेलं तर बाकी मंडळी त्यांच्या बरोबर आहे. आंग्रे कंपनी असेल आमच्या बरोबर आहेत, हे पक्षाबरोबर आहेत. 11 नंबरमध्ये आला तर संतोष मालकर आहेत. 12 नंबरमध्ये परत एकदा तुम्हाला लक्षात येत असेल सॅम्युअल कंपनी आमच्या बरोबर आहे. 13 नंबरमध्ये <clears throat> परत एकदा राजन दादा आहेत, राजू गायकवाड आहेत, अवी किरवे आहेत, कासार आहेत. 14 नंबर वॉर्डमध्ये <clears throat> तशीच परिस्थिती, म्हणजे हीच लोक, पहिला त्यांचा कॉमन वॉर्ड होता त्याच्यामुळे त्याचे 2 भाग आता झाले, 13 आणि 14 झाले. 15 नंबरमध्ये मी स्वतः आहे. जर अशी तुम्ही जर पूर्ण 1 नंबरपासून 15 नंबरमध्ये बघायला गेला तर आमच्याकडे असे चांगले आणि प्राबल्य ताकदवर असलेले कार्यकर्ते असल्यामुळे निश्चितच आम्हाला वाटतंय की आम्ही या नगरपालिकेला एकदम जोरदार मुसंडी मारणार आहोत.
एवढी सगळी तुम्ही अगदी थोडं सगळा आढावा एका झटक्यात घेऊन टाकला, त्यांना जर तुम्ही नावं सांगितली तरी पण शिवसेना टेन्शन मध्ये दिसतो.
साहेब, शिवसेना अशी टेन्शनमध्ये नाही आहे. शिवसेनेचं काम हे खालच्या कार्यकर्त्यांच्या फळीवर चालतं. म्हणजे आज मी शहर प्रमुख असलो म्हणून काय मी बोललं तसं नाही, आम्ही सगळ्यांना सर्वसमावेशक आणि आमदार साहेबांचा आदेश मानणारी ही सगळी फळी आहे. आणि ही सर्व खालचे शिवसेनेचे कार्यकर्ते, तुम्ही विधानसभेला पण बघितलं असेल, लोकसभेला पण बघितलं असेल, शिवसेनेच्या खालची फळी जी आहे ती आमची मजबूत आहे आणि त्यांच्या जीवावर आम्ही चालतो. त्याच्यामुळे आम्हाला तरी वाटत नाही कुठे इथे टेन्शन आहे म्हणून.
इतकी सगळी तुम्ही नावं घेतली प्रत्येक वार्डात उद्या काळी युती झाली नाही झाली तरी शिवसेना आज सगळ्या उमेदवार सगळ्या वार्डामध्ये लढण्यासाठी उमेदवार आहेत.
बघा, युती आघाडी जे काय होणार आहे ते वरचे वरिष्ठ ठरवतील, आमदार साहेब ठरवतील, सर्वस्वी अधिकार आम्ही त्यांच्याकडे ठेवलेला आहे. जर युती आघाडी झाली नाही तर आमच्याकडे 32च्या 32, 31च्या 31 जागेवरती आम्हाला आमचे उमेदवार तयार आहेत. तेवढं आमच्याकडं प्रोडक्ट आमचे सगळ्यात चांगलं आहे, आमचे तेवढे उमेदवार सक्षम आहेत. आणि जर युती झाली सपोज आमच्या म्हणजे एक नैसर्गिक युती म्हणून आमचे जे आम्ही नैसर्गिक युती जी माहिती आहे आपल्याला, जर तशी झाली तरी पण आम्ही आमच्याकडे आदेश आमदार साहेबांचा आदेश चालतो आणि त्याच्यानुसार आपण तो डिसिजन घेतला जाईल आणि त्यावेळेला सर्व कार्यकर्ते हे आमदारांच्या आदेशाचं पालन करून त्या युतीला बळ देतील.
आता इतके सगळे इच्छुक आहेत, तर मग पक्षाचं काय, तुम्ही शहर प्रमुख आहात, पक्ष कार्यकर्त्यांची काय भावना युती व्हावी?
बघा, आता ज्या वेळेला आपल्याला सत्ता बसवायची असते त्या वेळेला बेरजेचं राजकारण करायचं असतं. युती झाली तर चांगलंच आहे, कारण आमचे पारंपरिक आणि जुनी युती आम्ही अपेक्षित आमच्या बरोबर ठेवत आहे. प्रतिस्पर्धी आपल्याला माहितीच आहे आपल्या बरोबर कोण असणार आहे, त्याच्यामुळे युती झालेलं हे निश्चितच चांगलं असेल आणि त्याचा तो पण सर्व अधिकार जो आहे तो सर्व आम्ही आमदार साहेबांकडे ठेवलेला आहे.
उद्या या काळात महायुती म्हणून लढायला गेलं, पक्षाच्या अगदी मुंबईच्या पातळीवरून जर सगळे आदेश आले आणि अगदी राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी, तर सगळं तुमचं सगळं एकत्र तुम्ही लढू शकता.
हो, निश्चितच. म्हणजे जर वरिष्ठांचा आदेश असेल तर त्यांचा आदेश नाकारण्यामध्ये असं काही आमचं काही दुमत नाहीये, पण ते सर्वस्वी अधिकार आम्ही ते वरिष्ठांनाच ठेवलेले आहेत. पण सध्या तरी आम्ही आमची 31च्या 31 उमेदवारांची आम्ही तयारी ठेवतोय, त्यांना आम्ही तयार केलेले आहेत. इन केस आणि जरी काय झालं, युती झाली तरी पण आमचे उमेदवार असे आहेत का जे आपल्याला युतीला किंवा पक्षाला महत्व देणारी मानणारी लोक आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांना ते त्यांच्या पक्षाच्या आणि युतीबरोबरच काम करतील.
संदीप पाटील, वेगळा प्रश्न आहे. थेट नगराध्यक्ष पदासाठीचं आरक्षण सर्वसाधारण आहे. तुमचा एक चेहरा आहे, तुमच्या वडिलांना तुम्हाला राजकीय वारसा आहे, तुमचं अगदी क्रीडा असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक सगळ्या क्षेत्रात तुमचं नाव एक चांगल्या पद्धतीने घेतलं, शहरामध्ये घेतलं जातं. नॉन करप्ट चेहरा म्हणून तुमच्याकडे बघितला जातो. काम करणारा एक तरुण कार्यकर्ता आहे. म्हणजे आम्ही शहरामध्ये बघतो तेव्हा संदीप पाटील हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असावा शिवसेनेकडून. तुम्हाला पक्ष न्याय देईल?
प्रथमतः म्हणजे पक्ष नाही देईल जेव्हा आपण डिमांड करतो. आम्ही असं सरळ त्यावेळेला मागेही एकदा सांगितलेलं आहे की आम्ही ठरवलेलं आहे की पक्षाला ज्या गोष्टीचा फायदा होईल, ज्या माणसाचा फायदा होईल, जो चेहरा पुढे होईल आणि पक्ष म्हणून आमदार साहेब ज्याला चेहरा देईल त्याचं आम्ही काम करणार आहोत. पक्ष बघा, अशा अपेक्षा सगळ्यांना असते, पण ज्या वेळेला आपण बघतो एखादी शर्यत आपल्याला जिंकायची आहे त्यावेळेला साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी राजकारणात वापरल्या जातात. या सगळ्या गोष्टी एखाद्या रेसमध्ये पण वापरल्या जातात. त्यावेळेला ह्या चारही गोष्टीचे पर्यायी सक्षम असलेला चेहरा जो शहराला आपल्याला पूरक पुढे नेऊ शकतो असा चेहरा जर आपल्याला मिळत असेल आणि जो आमदार साहेब आपल्याला देणार आहेत त्याच्याबरोबर आपण व्यवस्थितपणे काम करणार, अशी आपली पक्षाची आणि आमची सगळ्यांची भूमिका आहे.
कोण असा कोण चेहरा आपल्याकडे?
ते आता नाही सांगू शकत. आमदार साहेबांच्या मनात कोण चेहरा आहे ते आम्ही नाही सांगू शकत.
प्रत्येक वेळी शिवसेना ठरवतं, आमदार साहेब ठरवतील, निश्चितच पक्ष इथे प्रमुखच आहेत. परंतु एक कुलदीपक शेंडे यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर सुनील पाटील यांनी पक्ष सोडला, नुकसान नाही झालं?
शेवटी नुकसान किंवा चांगलं हे शेवटी प्रत्येक जण आपापलं वैयक्तिक ठरवतो, त्याचा तराजूमाप आपण त्रयस्थ म्हणून आपण करू शकत नाही. सुनील भाऊ आमचे चांगले नेते होते, आमच्यात राहणारे होते. त्यांची जशी नैसर्गिक युती मानलं जातं तशी आमच्या सगळ्यांच्या बरोबर त्यांची नैसर्गिक मैत्री होती, पण तो त्यांचा सर्वस्वी डिसिजन होता. त्याच्यामुळे त्यांच्या डिसिजनमध्ये, वैयक्तिक डिसिजनमध्ये आपण कोणीही काही बोलू शकत नाही. त्यांना त्यांच्या करिअरच्या शुभेच्छा आहेत. आम्हाला आमच्या पक्षाचं काम करायचं आहे, आम्ही आमच्या पक्षाचं काम करत राहणार.
कुलदीप शेंडे हा युवकांचा एक चेहरा मी समोर येतो, ते इच्छुक स्वतः आहे.
उद्या काळात कुलदीप शेंडे यांना जर पक्षाने उमेदवारी दिली लढवायला थेटसाठी नगराध्यक्ष पदासाठी, तर नक्की शिवसेना ताकदीने काम करेल, यात काही शंका घेण्याचा भाव नाही. हा चेहरा चालेल शहरासाठी?
निश्चितच म्हणजे चालू शकतो. म्हणजे मी काय आता काय म्हणजे असं पर्टिक्युलर एका माणसाचं असं प्रमोशन नाही करत आहे. आमच्या म्हणजे पक्षामध्ये अजून 2-3 इच्छुक ज्यांनी तुमच्याच माध्यमातून इच्छा मांडलेली आहे आणि त्याच्यावरती डिसिजन साहेब घेतील. पण चेहरा त्यांचा चालू शकतो का नाही, पण शिवसेनाचा चेहरा म्हणून आम्ही त्यांना चालू एवढं नक्की आणि ती सीट निवडून येईल एवढी नक्की.
राजू गायकवाड यांची काय काय नाराजी काय आहे, काय त्यांनी खतखत व्यक्त केली, आपल्याकडे व्यक्त केली ती?
आणि खतखत असं बोलू शकत नाही. प्रत्येक पक्षामध्ये ज्या वेळेला बरीच वर्ष आपण काम करत असतो तेव्हा त्यांना पण इच्छा असते आणि त्यांची इच्छा मांडणं हे गैर नाही, त्याला खतखत बोलू शकत नाही आपण. इच्छा मांडणं स्वाभाविक आहे आणि त्यांनी ती इच्छा मांडली. इच्छा मांडणं, व्यक्त होणं ही गोष्ट प्रत्येकाचा नैतिक अधिकार आहे आणि त्यांनी तो केला. म्हणून काय ते काय पक्षाच्या विरोधात किंवा अशी कुठली स्टेटमेंट दिलेली नाही. त्यांना त्यांची जी इच्छा पाहिजे, त्यांना वाटत होतं की नगराध्यक्ष मलाही व्हावं, तिकीट मिळावं, मी या रेसमध्ये आहे, ही त्यांची मागणी आहे, इच्छा आहे, ती त्यांनी मांडली. त्याच्यामुळे असं काय तरी पण त्यांच्याबरोबर त्यांनी एक गोष्ट सांगितली की आमदार साहेब जे डिसिजन घेतील ते, आणि आमदार साहेब ज्या पक्षाचा आमदार साहेब आदेश देतील त्या माणसाला तिकीट मिळेल.
येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेचं वादळ वारू रोखण्यासाठी इंडिया आघाडी असेल, शेतकरी कामगार पक्ष, उबाठा, भारतीय जनता पार्टीतला काही गट किंवा संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस तो आपल्या प्रामुख्याने सातत्याने आपल्या विविध पातळीवर संघर्षानंतर आपल्याशी बघायला मिळतो. हे सगळं एकत्र आलं तर शिवसेनेला हे आव्हान नाही होतं.
साहेब कसं आहे, ज्या प्रकारे आपण कामाचा झंझावत गेल्या म्हणजे कुठलीही कौन्सिल नसताना मागच्या 4 वर्षात आमदार साहेबांच्या मार्फत केलंय. खोपोलीची जनता किंवा खोपोलीचे नागरिक हे सुशिक्षित आहे, त्यांना समजतं, त्यांना लक्षात आहे की आमदार साहेबांनी इथं काम केलेलं आहे, काम करून दाखवलेलं आहे. काम करणार आहेत किंवा आश्वासन देणार आहेत असं नाही, काम करून दाखवलेलं आहे. आमदार इथले आहेत, खासदार इथले आपले आहेत, नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री आपले आहेत, केंद्र म्हणजे सत्तेमध्ये CM साहेब पण आपल्याच म्हणजे युतीतले आहेत. त्याच्यामुळं जी नागरिक आहेत, जी समजदार सर्वसामान्य जो नागरिक आहे तो नेहमी विकासाला महत्व देणारा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये खोपोलीमध्ये एक आम्ही चांगला विकास धोरण ठेवलेलं आहे. आणि ते धोरण म्हणजे असं काय आम्ही काय कुठलं आश्वासन देणार आहे असंतला पार्ट नाहीये, तर त्याची पूर्तता करण्याचा ऑलरेडी पाठपुरावा आम्ही चालू केलेला आहे आणि भविष्यामध्ये तो पूर्ण होईल. आणि खोपोलीचे नागरिक, खोपोलीची जनता ही विकासाला मत देईल, नाही काय कुठल्या म्हणजे कसं अनैसर्गिक आघाड्या, अनैसर्गिक मैत्री यांच्याबरोबर न जाता ती प्रॉपर काम करणाऱ्या लोकांबरोबर जाईल. आणि तुम्हाला जसं मी अगोदर वार्ड वाईज सगळे चेहरे सांगितले, हे सगळे मेहनत घेणारे, काम करणारे लोक आहेत. आणि निश्चितच येणाऱ्या 5 वर्षामध्ये खोपोलीमध्ये तुम्हाला एक मोठा बदल दिसेल का ज्या खोपोली बघण्यासाठी बाहेरची लोक इथं खास बाहेरचे नागरिक इथं खोपोली शहर बघण्यासाठी, तिथल्या बदललेली परिस्थिती ते खास व्हिजिट करण्यासाठी इथं येतील असं मला वाटतंय. त्याच्यामुळे नागरिक निश्चितच शिवसेनेबरोबर राहणार आहे.
नक्की संकल्पना जरी चांगली असली ते प्रत्यक्ष उतरवायलाच पाहिजे. आमदारांच्या माध्यमातून कर्जतमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विकासाच्या काही गोष्टी आपल्याला प्रामुख्याने दिसतात. काही असे काही काही बरेचसे ठिकाण आहेत त्या आमदारांनी कर्जतमध्ये करून दाखवलं शहरामध्ये. खोपोलीत आता बघा बोलायला गेले तर आधीच ती फाट्यावरची शीळ फाट्यावरची ट्रॅफिक दहशतच आहे. भुयारी गटाच्या योजनेचं काय झालं, हॉस्पिटलचं काय झालं, अशा विविध गोष्टी अजूनही प्रलंबित आहेत. नाट्यगृह इमारत सुद्धा प्रलंबित आहे. नेमका तुम्ही निवडणुकीमध्ये काय दाखवणार आहात?
बघा, म्हणजे तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे. प्रथमतः म्हणजे सांगायचं झालं तर आपलं हॉस्पिटल जे आहे, आज ते हॉस्पिटल आपलं पूर्ण फायनल स्टेजला आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास तुम्हाला आठवत असेल, आमदार साहेबांनी कोविड काळामध्ये जे आपण सर्व खोपोलीकरांनी मिळून हॉस्पिटल उभारलं होतं त्याच्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी दिला होता आणि त्या निधीतले जे सामान मटेरियल आपण त्यावेळेला आलेलं होतं जे आपलं आमदार साहेबांच्या मार्फत, ते आज आपली जी नवीन हॉस्पिटलची इमारत होत आहे त्याच्यामध्ये ते सगळं सामान लावणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ICU bed, एकदम स्टँडर्ड मटेरियल, 10 बायपॅप मशीन्स, व्हेंटिलेटर्स हे सगळं त्याच्यामध्ये असणार. आता हे सगळं असल्यानंतर म्हणजे आम्ही जवळपास असा विचार करतोय की येत्या 10-15 दिवसात, 20 दिवसात त्याचं उद्घाटन पण होईल. जी आम्हाला खोपोलीकरांसाठी आणि आमच्याकडनं केलेली म्हणजे जी मूलभूत गरज म्हणून आपण बोलतो हॉस्पिटल, ती आपण खोपोलीकरांसाठी, खोपोलीकरांच्या सेवेसाठी ती तिथं उपलब्ध आता या त्या काळामध्ये ती निश्चित होतीये, कारण ती फायनल स्टेजला आहे. दुसरं, आता मग लोक विचारतील मग तिथं असणारे डॉक्टर्स, तिथं ऑपरेटर्स हे कोण असणार आहेत, कारण खोपोली नगरपालिका तर डॉक्टर देऊ शकत नाही किंवा ऑपरेटर्स देऊ शकत नाही, कारण त्यांच्या खर्चामध्ये ती बसत नाहीये. तर आपण त्याच्यासाठी हे प्रयत्न केलाय की आपण त्याला उपजिल्हा रुग्णालयाची मान्यता घेतोय राज्य सरकारकडनं. आणि एक आनंदाची गोष्ट अशी आहे की राज्य जे आपले ह्याचे जे मंत्री आहेत, आरोग्यमंत्री जे आहेत ते शिवसेना पक्षाचेच आहेत. प्रकाश आबिटकर साहेब जे मंत्री आहेत ते शिवसेना पक्षाचेच आहेत. त्याच्यामुळं त्याला उपजिल्हा रुग्णालयाची मान्यता घेऊन आपण त्याला अजून जास्तीत जास्त सुविधा कशा आणता येईल त्याच्यासाठी आपला प्रयत्न असणार आहे. प्रथमतः म्हणजे पहिलं तर एक आहे की आपण हॉस्पिटल पूर्णत्वास आणलेलं आहे, त्याच्यामध्ये जे मटेरियल लागणार, इक्विपमेंट लागतंय, जे स्टँडर्ड इक्विपमेंट आहे ते हाय स्टँडर्ड म्हणजे सिंगापूरच्या मशीन्स वगैरे आहेत त्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये लागणार आहेत. त्याच्यानंतर त्याचा ऑपरेशनल जे इश्यू असतो का जनरली हॉस्पिटलला डॉक्टर्सचा जे इश्यू असतो त्यासाठी आपण त्याला उपजिल्हा रुग्णालय करतोय का ज्याच्यामुळे त्यांच्या आपल्याकडे MD doctor येतील, MBBS doctor येतील. दुसरं राहिला शाहू महाराज हॉल, याच्यासाठी आमदार साहेबांनी ज्या वेळेला शाहू महाराज हॉलची परिस्थिती एकदम खराब झाली त्यावेळेला आपण आमदार साहेबांना निवेदन दिलं होतं आणि जवळपास 3.5 कोटीचा निधी आपण त्याच्यासाठी उपलब्ध केलाय. आणि तुम्ही एक राऊंड मारलात तर आता शाहू महाराज हॉल परत नवीन स्वरूपात नव्या दमामध्ये तुम्हाला दिसेल. आणि निश्चितच तुम्हाला जर थोडीशी आचारसंहिता पुढे गेली तर ते काम पण आपण त्याचं पण उद्घाटन आपलीच सभा घेऊन करू किंवा नगरपालिकेची सभा घेऊन करू, अशा प्रकारचं आपण काहीतरी नियोजन करू. म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना तेही काम दिसेल की आमदार साहेबांनी या गोष्टीसाठीही हे दिलं होतं. राहिले याच्या ट्रॅफिकचा प्रश्न, फाट्यावरच्या ट्रॅफिकचा प्रश्न, तो MSRDCच्या मार्फत गेली अनेक वर्ष आपण हे करतोय. त्याच्यामध्ये काही म्हणजे एन्क्रोचमेंट आहेत रस्त्यामधले किंवा अतिक्रमण आहेत. अतिक्रमण म्हणण्यापेक्षा जुन्या काळातले त्यांची घरं होती ती तोडणं वगैरे, हा सगळा एक थोडासा चॅलेंजिंग पार्ट आहे आणि त्याला सॉफ्टली कसं हँडल करायचं आणि जास्तीत जास्त रोड वाइंडिंग कसं करून घ्यायचं हा आपला प्रयत्न त्याच्यामध्ये राहणार आहे. पण तो टेक्निकल पार्ट असल्यामुळे, तो म्हणजे सगळ्या परमिशन्स आणि याचा पार्ट असल्यामुळे तो थोडासा स्लोली चाललाय, पण तो निश्चितच होईल.
शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी राहता तिथलं नेमकं आता आरक्षण काय आहे आणि वहिनी लढणार आहेत, अर्चना पाटील लढणार आहेत, तर तुम्हाला संधी आहे का तिथे लढायला? काय तुम्ही यावेळी काय मागणी केली?
माझा
मग प्रत्येक वेळी तुमची पत्नी लढते, यावेळी तुमची इच्छा आहे का नाही? कसं काय
निश्चितच आता सर्वसाधारण तिथे हे पडलेलं आहे आरक्षण, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे, तर निश्चितच मला संधी आहे तिथे आणि ती संधी मी घेईन आणि निश्चित त्याचं एक सोनं करायचा प्रयत्न करीनच. पण त्याचबरोबर जे पण आता उमेदवार असतील त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आपल्याला जेवढी आपली मेहनत करता येईल, जेवढी बाजू देता येईल, आपल्या वरच्या सीटला उमेदवारांना जी बाजू देता येईल त्या सर्व बाजू आपण बाजूसाठी आपण सक्षमपणे त्यांच्या बाजूनी राहू आणि त्यांना पण निवडून आणण्यासाठी तेवढाच आपण आपला खारीचा वाटा देऊ. मी निवडून आणलंय किंवा आणणार आहे असं बोलू शकत नाही, पण त्यांना एक सपोर्ट करीन आणि त्यांना पण तेवढीच आपला एक छोटीशी खारीचा वाटा म्हणून मदत करीन.
हे कधीपर्यंत सगळे डिक्लेअर होईल? आचारसंहितेची वाट बघताय का? ही नावं नगराध्यक्ष पदाचा इच्छुक ते नाव असेल, आता ते आमदार साहेब पक्ष ठरवेल, परंतु तुमच्याबरोबर काही बैठका सातत्याने सुरू आहेत.
म्हणजे सांगायचं झालं तर आचारसंहिता कधी लागते त्याच्यावरती, म्हणजे आमचाच पक्ष नाही, हे सर्वच पक्ष आचारसंहिता लागल्यानंतर पक्षाचे उमेदवारांची यादी जाहीर करणं वगैरे किंवा कामाला लागणं हे सांगतील. म्हणजे आमचंच आहे हे तर सर्वसाधारण सर्व पक्षांचं हा धोरणच असतं की आचारसंहिता लागू दे, ज्याच्यामुळे काही कार्यकर्ते नाराज असू शकतात, त्यांना पण सांभाळून घेता येतं आणि मग तेव्हाच ते <clears throat> declare करता येईल. त्याच्याबद्दल आज काही भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
परंतु सुनील पाटील जर राष्ट्रवादीकडून उमेदवार थेटसाठी असतील, सुनील पाटील हा चेहरा काम करणारा चेहरा होता आहे, ग्राउंडचा तो व्यक्ती आहे, आपलंही शिवसेना संघटन मोठं आहे, आपल्याकडून उमेदवार ताकदीचा दिला जाईल. सुनील पाटीलनी सांगितले की जर कुलदीप शेंडे असतील तर मला तसं काय फार मोठं आव्हान नाही. सुनील पाटील ह्या वाक्यात तुम्ही काय
परत एकदा सीट कोणाला जातीये संघटनेचे हे आमदार साहेब ठरवतील. तरी पण जरी सुनील पाटील बोलले का कुलदीप शेंडे हा चेहरा असेल तर मला काही अवघड नाही किंवा आव्हान नाही, इथे संघटना किंवा पक्ष म्हणून मतदान आम्ही करून घेतो. पक्षाची ताकद इथे जास्त आहे. उद्या कुलदीप शेंडे असेल चेहरा, उद्या अजून कोणीही चेहरा असेल तरी पण आम्ही पक्ष म्हणून तिथे आमचा जोर लावणार. आणि पक्षाची ताकद मी तुम्हाला अगोदरच्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे, दाखवलेली आहे. आणि हे सगळी ताकद ज्या वेळेला आपली चालेल त्या वेळेला निश्चितच आमच्या शिवसेना पक्षाचा समोरचा उमेदवार कुणीही असू दे, त्याच्याशी आम्ही त्याला पाडण्यासाठी नाही, तर आम्ही आमचा पक्ष आणि आमचा उमेदवार जिंकून येण्यासाठी आम्ही लढवत आहोत आणि आमचा निश्चितच विजय होणार आहे, ही मी तुम्हाला आत्ता इथे समोर ग्वाही देतो.
तर हे होते संदीप पाटील, शहर प्रमुख खोपोली शिवसेना. त्यांनी सांगितले आम्ही ताकदीने लढणार आणि यशस्वी आम्ही खेचून आणणार. विविध प्रकारचा विकास आमदारांच्या माध्यमातून खोपोली शहरामध्ये करण्यात आलेला आहे आणि आगामी काळात त्यांनी वेगवेगळ्या संकल्पना सांगितल्या. अगदी सगळी आधीच त्यांनी सगळ्या प्रभाग वाईज अगदी सगळी बोलून दाखवले तोंडपाठ. त्याच्यामुळे तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि शिवसेनेला शुभेच्छा, आमदारांना शुभेच्छा, तुम्हाला शुभेच्छा आणि सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा. असं यश तुम्हाला मिळो.